आपण अयशस्वी झालो की खूप लोक नावं ठेवणारे असतात हे आपल्याला माहीतच आहे, परंतु आपण अयशस्वी झालो तरच लोक नावं ठेवतात असं नाही, तर कधी कधी यशालाही निंदेची झळ लागत असते. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Jeevan ek rangmanch या चॅनलवर. आज आपण अशा व्यक्तीबद्दल बोलणार आहोत ज्यांनी दोन वेळा राज्यसेवा परीक्षेतून उपजिल्हाधिकारी हे पद मिळवलं आहे. त्यांची अभ्यासाची स्ट्रॅटेजी आपण जाणून घेणार आहोत. एम पी एस सी मध्ये एकदा पोस्ट काढायची म्हटलं तरी नाकी नऊ येतात, परंतु यावर्षी राज्यात मुलींमध्ये प्रथम येणाऱ्या पर्वणी पाटील मॅडम यांनी एकदा नव्हे तर दोन वेळा राज्यसेवेतून उपजिल्हाधिकारी हे पद मिळवलं आहे. आणि आज आपल्याला पर्वणी पाटील यांच्याबद्दलच जाणून घ्यायचं आहे आणि त्यांनी कसा अभ्यास केला हेही आपण जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण त्यांची ओळख पाहूयात. तर या आहेत पर्वणी पाटील मॅडम आणि त्यांनी दोन हजार सतराच्या राज्यसेवेतून उपजिल्हाधिकारी ही पोस्ट मिळवली होती आणि दोन हजार एकोणावीसच्या राज्यसेवेमधूनच जो आत्ताच रिझल्ट लागला आहे त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये मुलींमध्ये प्रथम येऊन डेप्युटी कलेक्टर म्हणजेच उपजिल्हाधिकारी हे पद मिळवलं आहे. एवढं असूनही त्यांच्यावर सोशल मीडियामधून खूप टीकाही झालेली आहे की ऑलरेडी तुमच्याकडे उपजिल्हाधिकारी हे पोस्ट असताना तुम्ही पुन्हा एक्झाम का दिली, याबद्दल त्यांना सोशल मीडियावर ट्रोल केल्या गेलं. परंतु नाण्याची खरी बाजू काय आहे आणि ही सगळी मिस्ट्री काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. हे आपण थोडक्यातच जाणून घेऊया, कारण याचा विचार आपल्याला करायचा नाहीये. तर दोन वेळा डी सी बनण्यासाठी त्यांनी काय प्रयत्न केले हे आपण जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ फक्त राज्यसेवेसाठीच नाही तर कंबाईनचे अभ्यास करणाऱ्या मुलांसाठीही खूप उपयोगी ठरू शकतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो, खूप फायदेशीर आहे आणि खूप नॉलेजेबल व्हिडिओ आहे. तर समांतर आरक्षणाचा काहीतरी मुद्दा झाला असल्यामुळे दोन हजार सतराच्या परीक्षेमधून मॅडमला तहसीलदार ही पोस्ट मिळाली होती, परंतु नंतर केस वगैरे झाल्यानंतर त्यांचं जे मेरिट होतं ते डेप्युटी कलेक्टरच्या पोस्टसाठी बसत होतं आणि त्यामुळेच जेव्हा रिवाईज रिझल्ट आला तेव्हा त्यांना डी सीची पोस्ट मिळाली. परंतु कोर्टमध्ये ज्या काही केसेस चालू होत्या त्यामुळे मॅडमला त्यांचं उपजिल्हाधिकारी हे पद निश्चित वाटत नव्हतं आणि त्याचमुळे त्यांनी दोन हजार एकोणावीसच्या परीक्षेसाठी पुन्हा फॉर्म भरला. त्या मेन्ससाठी देखील ॲपियर झाल्या. यशदा येथे त्यांची ट्रेनिंग सुरू होती, परंतु इंटरव्ह्यूला जाण्याच्या पंधरा दिवस अगोदर त्यांना कोर्टाकडून नोटीस आली की या पदाबद्दल तुमचे मत व्यक्त करा. यामुळेच त्यांनी त्यानंतर इंटरव्ह्यूला जाण्याचा निर्णय घेतला आणि त्या एक्झाममध्ये त्या क्वालिफाईड झाल्या, इंटरव्ह्यूमध्ये त्या क्वालिफाईड झाल्या आणि त्या मुलींमध्ये राज्यामध्ये प्रथम येऊन त्यांना पुन्हा डेप्युटी कलेक्टर ही पोस्ट मिळाली. आणि अगदी पहिल्या पदाबद्दल धाकधूक असल्यामुळे, ते पद निश्चित नसल्यामुळे त्यांनी पुन्हा एक्झाम आणि इंटरव्ह्यू दिला आणि अशा प्रकारे त्यांना दुसऱ्यांदा देखील डेप्युटी कलेक्टर ही पोस्ट मिळाली, ती केवळ आणि केवळ त्यांच्या मेहनतीमुळेच.
तर सर्वप्रथम पर्वणी पाटील मॅडम यांचे हार्दिक अभिनंदन. आणि आता आपण त्यांची अभ्यासाची स्ट्रॅटेजी थोडक्यात पाहूयात. राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार वीस आणि कंबाईन यासाठी त्यांची स्ट्रॅटेजी आपल्याला खूप उपयुक्त ठरणार आहे. सर्वात जास्त महत्त्वाचं काय, पर्वणी पाटील मॅडमही आपल्याला तेच सांगत आहे जे आपल्याला प्रसाद चौगुले सरांनी सांगितलं होतं की सर्वप्रथम तुम्ही सिलेबस पहा आणि आयोगाच्या जुन्या प्रश्नपत्रिका पहा. मग ते राज्यसेवा असू देत किंवा कंबाईन, आयोगाच्या वेळेत तुम्हाला प्रश्नपत्रिका सोडवून पाहायच्या आहेत. कंबाईनसाठी असेल तर एक तास आणि राज्यसेवा असेल तर जी एससाठी दोन तास आणि सीसॅटसाठी दोन तास, अशा प्रकारे एवढाच वेळ देऊन तुम्हाला क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करायचे आहेत. जर तुम्ही डेली क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करत असाल तर ते न करता अल्टरनेटिव्ह डेजला करा, म्हणजे तुम्हाला क्वेश्चन पेपर ॲनालिसिस करायला जास्त वेळ मिळेल. आयोगाचा जर पॅटर्न आपण पाहिला तर दरवेळी क्वेश्चनची डिफिकल्टी लेवल ही वेगवेगळी असते. एखाद्या वेळी पेपर हा मॉडरेट लेवलचा येतो, एखाद्या वेळी इझी लेवलचा येतो, तर एखाद्या वेळी खूप डिफिकल्ट लेवलचा येतो आणि त्यावरूनच त्या वर्षीचं ते मेरिट डिसाईड होत असतं. म्हणूनच तुम्हाला क्वेश्चन पेपर ॲनालिसिस करणं खूप महत्त्वाचं आहे. मी अभ्यास कसा केला, मॅडम यांनी अभ्यास कसा केला, तर त्यांच्या अभ्यासात सातत्य आणि नियोजन होतं. त्यांनी प्रश्नपत्रिका वेळ लावून सोडविण्यावर खूप भर दिला. म्हणजे दोन तासात माझे पूर्ण प्रश्न वाचून होतायत का, आयोगाच्या वेळेत मी प्रश्न सॉल्व्ह करू शकते का. बऱ्याचदा असं होतं की अभ्यास चांगला होऊनही आपल्याला वेळेचं नियोजन तिथे दोन तासात जमत नाही. त्यासाठी सुरुवातीपासूनच प्रश्नांचा खूप सराव करणं खूप महत्त्वाचं आहे. मॅडम यांनी डी सी ही पोस्ट एकदा नाही तर दोनदा मिळवली आहे. एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांना माहीत आहे की इथे प्री काढणंच इतकं अवघड असतं आणि त्यातही एम पी एस सीमधून दोन वेळा डेप्युटी कलेक्टर सारखी पोस्ट मिळवणं म्हणजे खूपच आश्चर्यच म्हणावं लागेल. बऱ्याचदा आपण असं ऐकलं आहे की एम पी एस सीमध्ये हार्ड वर्कपेक्षा स्मार्ट वर्क करा, पोस्ट तुमचीच. पर्वणी पाटील मॅडमनेही अशाच प्रकारे मेहनत घेतली आहे. मॅक्झिमम टाइम्स त्यांनी एम सी क्यूज सोडवण्यावर जास्तीत जास्त भर दिला, त्याचा त्यांना प्री आणि मेन्स दोन्हीलाही फायदा झाला. बऱ्याचदा प्रीचा रिझल्ट काय येईल याची आपल्याला कल्पनाच नसते, त्यामुळे आपण मेन्सच्या अभ्यासाला सुरुवातच करत नाही. तर ही चूक तुम्ही करू नका. तुमचे जर मार्क सिक्युअर असतील तर तुम्ही अभ्यासाला लागायला हवं. बऱ्याचदा असं होतं की प्री निघून जाते आणि रिझल्ट येऊपर्यंत मेन्स जवळ येते आणि मग त्या कमी दिवसात मेन्सचा अभ्यास आपला होत नाही आणि पश्चाताप करण्याशिवाय काहीच उरत नाही. कारण मेन्स निघाली नाही तर पुन्हा नव्याने सुरुवात करावी लागते. म्हणूनच पर्वणी पाटील मॅडम म्हणतात की एक्झाम झाली तरी अभ्यास थांबवू नका. दहा पुस्तक वाचण्यापेक्षा एक पुस्तक दहा वेळा वाचा, तुमचं टार्गेट फिक्स करा. बऱ्याचदा अठरा अठरा तास अभ्यास करणाऱ्यालाही पोस्ट मिळत नाही, जो आठ तास अभ्यास करणाराही पोस्ट घेऊन जातो. खूप काही वाचण्यापेक्षा महत्त्वाचं तेच वाचा.
आयोग कशा प्रकारे प्रश्न विचारेल याचा जर तुम्ही अभ्यास केला तर पोस्ट तुमचीच मित्रांनो. स्मार्ट वर्क करा. आणि पुन्हा एकदा पर्वणी पाटील मॅडम यांचे हार्दिक अभिनंदन आणि भावी वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. आणि भावी अधिकारी होणाऱ्या माझ्या मित्रमैत्रिणींना एक्झामसाठी शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, आपलं Jeevan ek rangmanch हे चॅनल सबस्क्राईब करा. Thank you friends, thanks for watching.